ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुसळधार पावसाने मिरज-बोलवाड रस्ता बंद. ओढ्याचे पात्र कमी केल्याने नागरिक त्रस्त, चौकशीची मागणी. मुसळधार पावसामुळे मिरज-बोलवाड रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. परिसरातील ओढा तुडुंब भरून वाहत असून पाणी पात्राबाहेर गेले आहे. यामुळे रस्त्यावर पाणी साचून वाहनधारक व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर ओढ्याचे काम सुरू असताना प्रशासनाने ओढ्याचे पात्र मधोमध भिंत बांधून कमी केले असल्याने ही गंभीर परिस्थिती उद्भवली असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की, ओढ्यालगत असणाऱ्या मालमत्ता धारकांना जागा मिळवून देण्यासाठी पात्र अरुंद करण्यात आले. त्यामुळे पावसाचे पाणी नैसर्गिक मार्गाने वाहू न शकल्याने ते पात्राबाहेर गेले आणि रस्ता जलमय झाला. भविष्यात पुन्हा जोरदार पाऊस झाला तर हा रस्ता अनेक दिवसांसाठी बंद राहण्याची शक्यता आहे. यामुळे येथील दळणवळण व आपत्कालीन सेवा विस्कळीत होऊ शकतात. याबाबत जिल्हाधिकारी यांनी ओढ्याचे पात्र कमी करणाऱ्या अधिकाऱ्यांची व काम मंजूर करणाऱ्या लोकप्रतिनिधींची चौकशी करून जबाबदारी निश्चित करावी, अशी मागणी नागरिकांतून होत आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून रस्ता वाहतुकीसाठी सुरू करावा, अशीही मागणी होत आहे. महान कार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.